रेड लेडी 786 पपई लागवड आधुनिक शेतीचे रहस्य. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण यशस्वी पपई लागवडीबद्दल बोलणार आहोत. रेड लेडी 786 पपई लागवड आधुनिक शेतीचे रहस्य हा व्हिडिओ तुम्हाला पपईच्या या अत्यंत उत्पादक आणि स्वादिष्ट वाणांची योग्य लागवड, देखभाल आणि उत्पादन कसे वाढवायचे याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. तसेच योग्य स्थान, सुपीक माती, पाणी, खत आणि रोग नियंत्रणाकडे लक्ष देणे आणि मोठे पीक मिळविणे याबाबत माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग शेतकरी बंधूंनो, प्लॉटवर.
नमस्कार पपई उत्पादक शेतकरी बंधूंनो, आज आपण लक्ष्मणबाई पाटील, लहान शादा, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार यांच्या पपईच्या शेतावरती न्यू रेड लेडी 786 यांच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी या प्लॉटची जी सक्सेस स्टोरी आहे किंवा जे क्वालिटी उत्पादन घेतलेलं आहे, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं त्यांनी एक योग्य वाणाची निवड केलेली आहे. दुसरी गोष्ट, यांचं उत्पादन जे आहे एवढं चांगलं आज प्लॉटची कंडिशन आहे, त्याला कारणीभूत म्हणजे त्यांच्या जमिनीचं आरोग्याकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे. या जमिनीमध्ये त्यांनी सर्व एकात्मिक नियंत्रण केलेलं आहे. जसं जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन आहे, pH आहे, EC आहे, त्याचबरोबर जैविक खतांचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी कोमिस बायोटेक या कंपनीसारख्या जे जैविक खतांचा पण तिथं त्यांनी वापर केलेला आहे. आणि हे सगळं करत असताना हे पपई हे या भागातलं नगदी आणि पैसे देणारं पीक आहे. परंतु गेल्या 3 ते 4-5 वर्षापासून साधारणतः या भागामध्ये व्हायरस ही समस्या तयार झालेली होती. पण 786चं जे जेनेटिक पोटेन्शियल आहे तसंच तसं खूप चांगलं असून सुद्धा काही वातावरण बदलामुळे उत्पन्नामध्ये कुठेतरी घट झाली होती आणि त्याच्यावर प्रॉब्लेम चालू झाले होते. पण आज रोजी सुद्धा तुम्ही जमिनीच्या आरोग्याकडे जर लक्ष दिलं, त्याचा ऑर्गॅनिक कार्बन, pH, EC, जैविक खतांचा वापर आणि हवामान बदलाचा विचार करून जर शेतकऱ्यांनी चांगली शेती केली आणि ऑर्गॅनिक कार्बनचा जर वापर आणि ऑर्गॅनिक ह्याच्याकडे जर शेतकरी वळला, जैविक खतांचा ऑर्गॅनिक असं एकात्मिक जर नियंत्रण केलं गेलं तर आजही न्यू रेड लेडी 786 उत्पादन द्यायची क्षमता तिची आजही चांगली आहे. ह्या प्लॉटचं जर बघितलं तर साधारणतः 5500 रोपांचा हा प्लॉट असून त्यांचे 2 तोडे झालेले आहेत आणि यांना जवळपास ह्या 2 तोड्यातून जवळपास 3 लाख रुपये आतापर्यंत मिळालेले आहेत. म्हणजे 5 लाख रुपये मिळालेत आणि त्यांचा खर्च 291, म्हणजे 3 लाख जरी ते इथून मायनस वजा केले तर 2 लाख रुपये त्यांचा आज प्लसमध्ये आलेले आहेत. आणि आता इथून पुढे त्यांचा जो माल निघणार आहे साधारणतः 300 टन माल निघू शकतोय, एवढी त्याची आज झाडाकडे बघितलं तर मिळू शकतोय. आणि 300 टनाचं बाजारभावाप्रमाणे आज 10 रुपये 12 रुपयांनी जर बघितलं तर 35 ते 40 लाख रुपये होणार आहे. एवढी उत्पादन कमी कालावधीमध्ये देणारं या भागासाठी हे पीक निश्चितच वरदान आहे. त्यामुळे सर्व शेतकरी उत्पादक बंधूंना माझा एक मेसेज राहील किंवा माझा एक संदेश राहील की सर्व पपई उत्पादक शेतकरी बंधूंनो, हे पहा नवीन रेड लेडी 786 तुम्ही उत्पादन लागवड करा आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करून स्वतःचं राहणीमान उंचवा. Thank you, धन्यवाद. तर त्याचबरोबर कोमिस बायोटेकचे मिस्टर सचिन शिंदे आलेले आहेत, त्यांनी पण जमिनीच्या बाबतीत कसं काम करायला पाहिजे काय ते सुद्धा ह्यासोबत या.
लिमिटेड, पुणे.
पपईमध्ये जास्तीचं उत्पन्न घेताना 786 हे वाण लावणं अतिशय गरजेचं आहे. आपण पाहू शकता की लक्ष्मणभाईंच्या शेतामध्ये प्रत्येक झाडावरती आज घडीला तरी कमीत कमी 50 ते 70 किलोचा माल आहे 2 तोडे झाल्यानंतर. तर याची महत्त्वाची कारणं ही आहेत की त्यांनी जमिनीचं आरोग्य याच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं. त्यासाठी कोमिस बायोटेकचं अमृतम, कोमिस फट किंवा मायकोबॉम सारखे उत्पादनं त्यांनी जमिनीत वापरले. दुसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम पपई शेतकऱ्यांसमोर जो आहे तो हा आहे की व्हायरसची समस्या. खूप मोठी व्हायरसची समस्या या भागात गेल्या 3-4 वर्षात जाणवत होती. आम्ही कोमिस बायोटेकनी 3-4 वर्ष इथल्या भागातल्या शेतकऱ्यांसोबत काम करून एक बघितलं की विबा नावाचं आमचं जे प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टच्या माध्यमातून व्हायरस हा पूर्णपणे थांबवू शकतो आणि त्याच्यामुळं पपई पिकातलं जे उत्पन्नात होणारी घट किंवा नुकसान आहे ते सुद्धा तुम्ही थांबवू शकता. थोडक्यात म्हणण्याचा अर्थ हा आहे की कोमिस बायोटेक असो किंवा इतर कुठलीही कंपनी असो, 786 या व्हरायटीला तुम्ही जर एकात्मिक पीक पद्धती आणि एकात्मिक खत आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन जर केलं तर 786 ही खरंच शेतकऱ्यांसाठी वरदान असणारी व्हरायटी आहे. आणि आम्ही आमच्या वतीनं सुद्धा सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो की तुम्ही तुमचं उत्पन्न वाढवायचं असेल तर कोमिस बायोटेकचे सर्व जैविक आणि सेंद्रिय उत्पादने तसेच 786 या दोघांचा मिलाप करून आपल्या उत्पन्नात आणि आपल्या राहणीमानात सुद्धा आपण खूप चांगल्या पद्धतीनं वाढ करून घेऊ शकता. नमस्कार.
अधिक माहितीसाठी संपर्क करा Known-You Seed India. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. शेतकरी मित्रांनाही ह्या महत्त्वाच्या माहितीचा लाभ होऊ द्या. धन्यवाद.